माननीय सोमनाथ चंद्रकांत गायकवाड अध्यक्ष अखिल केशवनगर मुंढवा शिवसेना नवरात्र महोत्सव अध्यक्ष लक्ष्मी नेटवर्क उद्योग समूह कट्टर शिवसैनिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे केशवनगरमधील स्थानिक नेते यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या आनंदात व उत्साहात संपन्न झाला. केशवनगर मांजरी बुद्रुक मुंढवा साडेसतरा नळी शेवाळवाडी प्रभागातील सर्वसामान्यांचा हक्काचा माणूस लोकप्रिय शिवसैनिक सहज संपर्क होईल असा नेता त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा फ्लोरिडा काउंटीज येथे संपन्न झाला. माननीय सोमनाथ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये केशवनगर शिवसेना शाखा व एच व्ही देसाई यांच्या सहकार्याने भव्य मोफत आरोग्य शिबिर, मोफत नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, मोफत चष्मे वाटप घेण्यात आले. यावेळी प्रभागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त जे सर्वांनी सकाळपासून जे शुभेच्छा दिल्या, मीडिया मीडियानी जे शुभेच्छा दिल्या, सर्वांनी जे शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचे आभार आहे. धन्यवाद.
आज वाढदिवसानिमित्त आलेले सर्व पाहुण्यांचे मनापासून आभार.
आज या ठिकाणी शिवसेना नेते माझे वडील श्री सोमनाथ चंद्रकांतजी गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर, त्याच पद्धतीने मोफत दोन हजार चष्मे वाटप हा कार्यक्रम होता. त्यानिमित्ताने पक्षाचे शहर प्रमुख संजयजी मोरे, माजी शहर प्रमुख आदरणीय नानासाहेब वाडेकर यांच्या हस्ते उद्घाटन सकाळी या ठिकाणी या कार्यक्रमाचं झालं. तेथून ते आतापर्यंत अनेक गावातल्या राजकीय क्षेत्रातील असतील, शैक्षणिक क्षेत्रातील असतील, सर्व मान्यवरांनी या ठिकाणी येऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी सोमनाथजी गायकवाडांना दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीने अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. माझ्याकडून आपण सर्व या ठिकाणी आलेल्या सर्व राजकीय क्षेत्रातील सर्व माझ्या बंधू भगिनींचे या ठिकाणी केशवनगर वासी असतील, मांजरी वासी असतील, साडे साडेसतरा नळी असेल, शेवाळवाडी वासी, या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद, आभार प्रकट करतो. असंच प्रेम आम्हा गायकवाड परिवारावरती राहू द्या, शिवसेनेवरती राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय सोमनाथ गायकवाड यांना सौ वैशालीताई सोमनाथ गायकवाड व त्यांच्या परिवारातील सदस्यांनी औक्षण करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आलेल्या मान्यवरांमध्ये महायुती महाआघाडीचे दिग्गज नेते, सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरण, राजकीय, आरोग्य, सांस्कृतिक तसेच विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ गायकवाड यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. माननीय सोमनाथ गायकवाड यांना पुणे महानगरपालिकेची उमेदवारी मिळो व त्यांना प्रभागातील जनतेची सेवा करण्याची संधी मिळो अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा आलेल्या मान्यवरांनी दिल्या.
यावेळी स्थानिक नागरिक, मित्रमंडळ, मित्रपरिवार, युवक, महिला, ज्येष्ठ संघ, नागरिक संघ, लिंगायत समाज, मुंढवा केशवनगर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक पंधरा केशवनगर मांजरी बुद्रुक साडेसतरा नळी शेवाळवाडी भागाची उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी सुनील गायकवाड, उत्तम गायकवाड, गिरीश सोमनाथ गायकवाड, शुभम सोमनाथ गायकवाड, आत्माराम देशमुख यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. तसेच अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन नियोजन केले. अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती माननीय नानासाहेब वाडेकर, माजी शहर प्रमुख, संजय भाऊ मोरे, पुणे शहर प्रमुख, दिलीप अप्पा व्यवहारे, दिनेश निकम, गिरीश गायकवाड, अमर देशमुख, सूरज मोराळे, उमेश टापरे, अजित आबा घुले, विकी शिवाजी माने, अशोक येवले, संजय दुबे, आत्माराम देशमुख, संजय कदम, संदीप दादा लोणकर, डॉक्टर दादा कोदरे, खंडू जगताप, बापूशेठ गायकवाड, ऋषिकेश गायकवाड, शक्ती प्रधान, साहेबराव अप्पा लोणकर, महादेव दंदी, ओमकांत बोने, जितीन कांबळे, देवेंद्र भाट, सोमनाथ अप्पा शिंदे, बाळासाहेब विभुते, अनिल अबनावे, अजय जाधव, राहुल शिंदे, संतोष शिंदे, गणेश ढाकणे, राजू शिंदे, श्याम राजमाने, बाबा कोरे, विनायक गायकवाड, विलास लोणकर, सतीश महाजन सतीश महाजन, बाबू भंडारी, सोमनाथ कांबळे, अण्णा इंगळे, सागर इंदलकर, मनोज रुईकर, दत्ता भोसले, नंदकुमार कोदरे, प्रल्हाद फड, संजय होले, लक्ष्मीपुत्र औटी, मारुती गायकवाड, सचिन गायकवाड, संजय सिंग, शैलेश गरुड, शुभम उघडे, अक्षय झगडे, संदीप गायकवाड, धाडसी बंधू, अजित गुजर, सतीश दळवी, अनिकेत शेळके, अनिल चव्हाण, राजाभाऊ रोकडे, अरुण कसबे, अरुण उगलमुगले, गणेश ढिले, राहुल बायस, विजय गुंजगुळे, शिवाजी बायस, पांडुरंग चव्हाण, व्यंकटेश भंडारी, अशोक भंडारी, सतीश शिरवाळे, श्रीकांत दरेकर, सूर्यकांत सूर्यवंशी, श्रीकांत सूर्यवंशी, सचिन वीर, संजय दळवी, सुमित नवले, जितेंद्र भंडारी, सुहास भंडारी, सुनील शिंदे, संजय शिंदे, प्रमोद शिंदे, रवींद्र शिंदे, सूरज पवार, बाळासाहेब क्षीरसागर, रहीम शेख, बाळू भगत, विठ्ठल कळमकर, चंद्रकांत राऊत, गणेश भराट, मकरंद भाकरे, सिद्धार्थ जांजुर्डे, विजय कांबळे, अमित अगरवाल, देवीदास वंजारी, दीपक कांबळे, संदीप शिंदे, नाना हिमगिरे, मयूर भुजबळ, श्रीकांत देशमुख, स्वप्नील वाघमारे, महेश चव्हाण आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे सूत्रसंचालन सुहास भंडारी यांनी केले.
महाराज की.
आपणा सर्वांचे मित्र मुंढवा केशवनगर नवरात्र उत्सवाचे समितीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे या मुंढवा केशवनगर आणि प्रभाग क्रमांक पंधराचे नेते, आमचे मित्र, खरं तर सोमा भाऊ आणि मी वर्ग मित्र आहे, कोणाला माहित नसेल तुम्ही बसलेले. काय सोमा भाऊ? <laughs> मी दोघं वर्ग मित्र आहोत. आमचे वर्गमित्र सोमा भाऊ गायकवाड यांचा आज वाढदिवसाचा कार्यक्रम. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं मी सोमा भाऊंना खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि आपण इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांना विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवून सोमा भाऊंचं या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी शुभेच्छा द्यायच्या. खरं तर अगदी लहान वयापासून, म्हणजे मला वाटतं साधारण एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशी पासून शाळेमध्ये सोमा भाऊ आमचा तिथपासूनची आमची मैत्री आणि मी सर्व त्यांचा आजपर्यंतचा प्रवास तो पाहिलेला आहे. आमचे सुनील भाऊ असतील, सोमा भाऊ असतील, जुन्या काळामध्ये नाना आणि तो वखा वखा वखारीचा व्यवसाय, त्यानंतर हळूहळू मंडप व्यवसायामध्ये पदार्पण, मंगल केंद्र व्यवसायामध्ये पदार्पण, त्यानंतर केबल नेटवर्कच्या व्यवसायामध्ये पदार्पण आणि सतत कष्ट करत अतिशय आज लक्ष्मी मंगल कार्यालयाचा व्यवसाय असेल की आज एक लक्ष्मी ग्रुप समूह, उद्योग समूह च्या नाव रूपाने आज नावारूपाला ते आलेले आहेत आणि अतिशय चांगला व्यवसाय हे या परिसरात करत आहेत. आणि हा व्यवसाय करत असताना त्याच माध्यमातून कुठंतरी आपण समाजाचं देणं लागतो म्हणून या ठिकाणी ते गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना पक्षाचं काम या परिसरात करतात आणि त्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य करत असतात. त्यामुळं निश्चितपणाने त्यांना चांगलं चांगल्या प्रकारचं हे सामाजिक कार्य करत असताना येणाऱ्या काळामध्ये त्यांना आणि अतिशय निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांचा या भागामध्ये चांगल्या प्रकारे परिचय आहे आणि मंडळांच्या माध्यमातून असेल, त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून असेल, केबल नेटवर्कच्या व्यवसायाच्या माध्यमातून असेल, इंटरनेट सर्व्हिसेसच्या माध्यमातून असेल, अतिशय मोठा त्यांचा या ठिकाणी या परिसरामध्ये जनसंपर्क आहे आणि त्यामुळं निश्चितपणाने त्यांच्या सामाजिक कार्याला, त्यांच्या व्यवसायाचाही चांगल्या प्रकारे जोड त्या या निमित्ताने आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये निश्चितपणाने त्यांना फायदा होईल. मी आमच्या वैशाली वहिनी असतील किंवा सोमाभाऊ असेल, पंचवीस तारखेला वैशाली वहिनी किंवा सोमाभाऊ ते कळेल तुम्हाला, हे झाल्याच्या नंतर आरक्षण झालं तर आज रोजी दोघांची नावं घेतो, पण दोघांपैकी एकच तिकीट मिळेल बरं का.
दोघांनाही मी या वाढदिवसाच्या निमित्ताने सोमाभाऊंच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून या परिसरातील सर्व नागरिकांची, सर्व धर्मीय, सर्व समाजाच्या नागरिकांची चांगल्या प्रकारे भविष्यामध्ये त्यांच्या राजकारणाच्या माध्यमातून सेवा घडो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सोमाभाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देऊन.
नमस्कार. आज एका या ठिकाणी आपले मित्र सोमनाथ सोमनाथ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे जमलेलो आहात. की सोमनाथ गायकवाडांचं सांगणं म्हणजे की त्यांनी शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक आहेत. खूप खूप आता आता त्यांनी एवढ्या वर्षापासून शिवसैनिक आहेत, असं वाटतं की त्यांनी आता फिक्स नगरसेवक आहेत असं असं आम्हाला वाटतंय की की सगळ्यांचं सगळ्यांचा विचार एकच आहे की आता उद्धव साहेब बाळासाहेब उद्धव ठाकरेंच्या ह्याच्यानी की केशवनगर आणि मांजरीकडे त्यांनी फिक्स नगरसेवक म्हणून आपण हे करू शकतोय की त्यांना आपल्या वीरशैव लिंगायत सेवा ट्रस्टच्या वतीने त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उबाठा गटाचे केशवनगर भागातील उभरतं नेतृत्व सोमनाथ भाऊ गायकवाड यांच्या या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सगळे केशवनगर मांजरीवासी, आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे उपस्थित आहात. त्याच्यावरती त्यांची ताकद, त्यांचं ग्राउंड लेवलचं काम दिसतंय. बऱ्याच लोकांना माहीत नाही सोमनाथ भाऊ आणि मी व्यावसायिक पार्टनर देखील आहोत. मला वाटतंय दादा तुमच्यासाठी ही थोडीशी न्यूज आहे, पण आम्ही दोघं व्यावसायिक पार्टनर आहोत एका ठिकाणी आणि नवीन व्यवसाय करत असताना त्यांनी उभारी देण्यासाठी त्यांनी मला मदत केलेली आहे. त्यांचा मी शतशः ऋणी आहे. आज त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने अनंत अशा शुभेच्छा देतो. निरोगी आयुष्य त्यांना लाभो. त्यांच्याकडून केशवनगर मांजरी प्रभाग क्रमांक पंधरा मधील सगळ्याच गावांची चांगली सेवा घडो, गावामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास त्यांच्या माध्यमातून घडो आणि येत्या महानगरपालिकेच्या इलेक्शनला वहिनी किंवा तुमच्यापैकी भाऊंनी सांगितलं, संदीप संदीप दादांनी सांगितलं, तुमच्या दोघांपैकी कोणाला तरी एकाला तिकीट शंभर टक्के निश्चित मिळणार आहे.
आमचे खास स्नेही, नवे मित्र, नेहमी हसत खेळत असणारे, समाजामध्ये दिलखुलास वावरणारे तरुण तडफदार, जेणेकरून या निवडणुकीला उत्साहाने सामोरे जात आहेत असे आमचे मित्र सोमनाथजी गायकवाड यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या आपणावे कुटुंबातर्फे तसेच पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँकेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना त्यांचं पुढील आयुष्य राजकीय असो, सामाजिक असो, यामध्ये पावलोपावली यश मिळो अशी अपेक्षा करतो. त्यांचं आतापर्यंत आपण कार्य बघितलं तर एक कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांचं नाव आहे.
आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे या भागातील उमदं नेतृत्व सोमनाथ चंद्रकांत गायकवाड यांचा आज अभिष्ट अभिष्ट चिंतन सोहळा. या सोहळ्याच्या निमित्ताने सोमावर प्रेम करणारे, त्यांना मानणारे, त्यांचे हितचिंतक, सर्व पक्षीय महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि त्यांचे सर्व हितचिंतक या आल्याबद्दल सोमनाथच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या वाढदिवसानिमित्त सोमनाथला खूप खूप शुभेच्छा देतो. सोमनाथचं या भागातील कार्य खूप मोठे, भरपूर वर्षापासून गायकवाड कुटुंब या केशवनगर मांजरी कोलवडी भागात काम करतं. सामाजिक काम, धार्मिक कामात आणि राजकीय कामात अग्रेसर असणारं हे आमचं गायकवाड कुटुंब या येणाऱ्या काळात वेगळ्या पद्धतीने आपल्या समोर येत असताना आपले आशीर्वाद यांच्या पाठीशी सतत राहो अशी मी आई जगदंबे चरणी विनंती करतो. माझ्या वतीने, माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सोमनाथला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
बंधू आणि भगिनींनो, ज्या अर्थानं या ठिकाणी आपल्या परंपरेला धरून आज दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या केशवनगर मुंढवा भागात आपल्या सर्वांचे लाडके सोमनाथजी यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिव वाढदिवसानिमित्त त्यांनी सकाळपासून जे कार्यक्रम ठेवले त्या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सर्वांनी सहभाग घेऊन त्यांना आपल्या आयुष्यामध्ये जी शिदोरी बांधलेली आहे त्यांच्या मनाच्या आकांक्षा पूर्ण हो आणि या जगाला, केशवनगरला आणि केशवनगर भागातील एक चांगला कार्यकर्ता आपल्या पुढे आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
आमच्या सोबतचे आज ज्यांचा वाढदिवस आहे असे आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमचे मित्र सोमनाथ चंद्रकांत गायकवाड, सोमनाथ भाऊ मित्र असावा तर सोमनाथ भाऊ सारखा असावा, कारण सोमनाथ भाऊंनी असे खूप मित्र घडवले आहेत आणि त्यांचं त्यांच्याबरोबर असणारे प्रत्येक जण आज व्यावसायिक व्यावसायिक मध्ये पुढे गेलेला आहे. अशा आज आमच्या सोमनाथ भाऊंचा वाढदिवस. सोमनाथ भाऊंनी केशवनगर गावामध्ये लक्ष्मी केबल नेटवर्कच्या माध्यमातून जे केबलचं जाळं पसरवलंय आणि परत वायफायचं जाळं पसरवलंय, तशा वायरीसारखं त्यांचा घराघरात संबंध आहे. असे संबंध प्रत्येक घराघरात आहे आणि अशा ह्या माणसाला आता नगरसेवक होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आणि राहुल दादा, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी असे मित्र आपण सगळे, त्याच्यामुळं हा फक्त आता तिकीट आणणं एवढं सोमा भाऊचं काम बाकी राहिलंय. नाही तर सोमा भाऊ फिक्स नाही, भावी नाही, फिक्स नगरसेवक आहे. मी मी माझ्या बाट परिवाराच्या वतीनं आणि केशवनगर मुंढवा च्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट आणि भावी आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना मी त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण व्हावा आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
यांचं जे अभिष्ट चिंतन याच्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. खर तर या दिवाळीच्या खास सणामध्ये जसे फटाके उडतात, आज धनत्रयोदशी आहे आणि असेच फटाके केव्हा उडणार जे सर्वांच्या मनामध्ये आहे, आपल्या सोमाशेठच्या मनामध्ये आहे, सर्वांची त्यांची इच्छा पूर्ण हो आणि असेच फटाके जेव्हा ते नगरसेवक होतील तेव्हा आपण त्याचे साक्षीदार बनवूया. आणि खरोखर सोमाशेठचं मगाशी अनेक वक्त्यांनी आपलं मनोगत पूर्ण केलंय, मनोगत व्यक्त केलंय की जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापासून मी सोमाशेठ यांना बघतोय की खरोखरच त्यांचं लक्ष्मी केबल या माध्यमातून घराघरामध्ये ते पोहोचलेले आहे, डोर टू डोर त्यांचं नाव आहे. आणि सोमाशेठला एक त्यांचा स्वभाव अन्यायाविरुद्ध पेटून उठणं हे एक सोमाशेठची ख्याती आहे. आणि मी माझ्या रेल्वे कामगार युनियन कडून मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि असेच फटाके त्यावेळेस जोरदारपणे उडतील अशी मी त्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा व्यक्त करून इथं थांबतो. धन्यवाद.
आज आमचे मित्र माननीय श्री सोमनाथ चंद्रकांत गायकवाड यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण इथे जमलात. सोमाभाऊ हे नाव काही केशवनगरसाठी नवीन नाहीये. सोमाभाऊंचा स्वभाव सगळ्यांना माहित आहे. म्हणजे खास करून आतापर्यंत कुठले वक्ते बोलले का नाही मला माहित नाही, पण मी आवर्जून सोमाभाऊंबद्दल काही सांगू इच्छितो. सोमाभाऊंचा स्वभाव म्हणजे जशाच तसं बोलणं, रोखठोक बोलणं, म्हणजे चांगल्याला चांगलं म्हणणं आणि वाईटाला त्याच्या तोंडावर वाईट म्हणणं, ही ताकद सोमाभाऊंची आहे. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या महानगरपालिकेत जर केशवनगरचे प्रश्न सोडवायचे असतील तर असा एक नेता असलाच पाहिजे जो साहेबांना चांगल्याला चांगला आणि वाईटाला वाईट म्हणणारा असेल. त्यामुळे माझ्या माझ्या जाधव कुटुंबियांच्या, माझ्या नवक्रांती मित्र मंडळाच्या शुभेच्छा ह्या नेहमी सोमाभाऊंबद्दल किंवा सोमाभाऊंसोबत आहे. नुसत्या शुभेच्छाच नाही, माझा पाठिंबाही त्यांना आहे, माझी साथ ही नेहमी त्यांना राहील. सोमाभाऊंना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संप.
हार्दिक शुभेच्छा. सोमनाथ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त मी प्रथम त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं जे सामाजिक काम आपल्या केशवनगर मुंढवा भागात आपण पाहता आलेलो आहे, असंच काम त्यांच्या माध्यमातून सतत चालू राहो आणि त्यांना पुढील वाटचालीस मी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या हातून सर्वांची सेवा व्हावी अशी इच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हार्दिक शुभेच्छा. आज आमचे सहकारी मित्र सोमनाथजी गायकवाड यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त सर्व नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा हार्दिक हार्दिक असा आभार मानतो. आणि खरोखर म्हणजे सोमाभाऊबद्दल सांगायचं म्हणलं तर आमच्या अजय दादा बोललेच आता, आणि बाबा स्वभाव असा रोखठोक आहे, तोंडावर बोलणारा म्हणजे खऱ्याला खरं आणि खोटाला खोटं म्हणणारा नेता म्हणजे सोमनाथ गायकवाड. पण तसा तर आहे सोमनाथ, पण सोमनाथमध्ये प्रेमळ पण आहे. कारण मी सकाळी बघितलं सोमनाथच्या वाढदिवसाला म्हणजे सुप्रभात ग्रुप, अजून कुठला आपला मैत्री कट्टा, आणि एवढी लोकसंख्या होती म्हणजे कमीत कमी सकाळी शंभर एक लोक त्यांच्या वाढदिवसाला होते सकाळी. म्हणजे त्याचा हा स्वभाव प्रेमळ स्वभाव पण आहे जरा अजय दादा, हे तुम्ही समजून घ्या. आणि खरोखर म्हणजे देवा देवेंद्र भाट यांनी पण सांगितलं की केबलच्या माध्यमातून सर्व घराघरामध्ये पोहोचणारा म्हणजे लक्ष्मी केबल म्हणजे हेच आपला सोमनाथ दादाचीच केबल आहे, त्याच्यामुळे सर्व घरांमध्ये पोहोचलेला आहे. खरोखर म्हणजे असा माणूस आणि सोशल वर्क बी करतो. सकाळी त्यांनी म्हणजे चष्मे वाटप वगैरे आणि काय नेत्र नेत्राचा नेत्राचा कार्यक्रम ठेवलेला चांगल्या प्रकारे ठेवलेला आहे आणि त्यांचं सोशल ॲक्टिव्हिटीज पण चालू आहे आणि गिरीशच्या माध्यमातून पण त्यांचं काम चालतंय चांगलं आहे. मुलगा त्यांचा ॲक्टिव्ह आहे खूप, पुण्यामध्ये चांगले आंदोलनं वगैरे घेतो आणि कार्य चांगलं चालू आहे. कारण काय आहे, याची उमेदवार भरपूर आहे, पण आपण काय करायचं, ज्याला कधी संधी मिळेल, जिथं महादेव संधी त्याला मिळेल संधी, हा म्हणजे हे ब्रीद वाक्य आहे आमदाराचं. आणि मी जिथं असेल तिथं संधी मिळेल तुम्हाला जर तिकीट मिळालं तर शंभर टक्के, मला जरी नाही मिळालं तरी काय हरकत नाही, पण आम्ही शंभर टक्के आपला माणूस म्हणून उभा राहणार, एवढंच या ठिकाणी शुभेच्छा देतो. मी माझ्या Republican Party of India Hadapsar मतदारसंघाच्या वतीनं आणि दंदी परिवाराकडून तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय हिंद.
ही आमची इच्छा आहे. माझ्या मनात फक्त दोन कॅन्डिडेट आहेत, <laughs> एक संतोष पाखरे आणि एक सोमनाथ गायकवाड. <laughs> दोघांनी कुणी तिकीट आलं पाहिजे, दोघांचं काम करणार, शब्द आहे सगळ्यांसमोर. धन्यवाद.
स्वागतम सुस्वागतम. आज आमचे सहकारी मित्र सोमनाथजी गायकवाड यांचा आज वाढदिवस आहे. प्रथमतः मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून अशी समाजाची सेवा घडो आणि त्यांचे जे काही मनातील इच्छा आकांक्षा आहे ते पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल. या ठिकाणी आपण पाहिलं की सकाळपासूनच सोमाशेटनी जो वाढदिवसाचा आज जो कार्यक्रम केला आहे, आज सकाळीही त्यांच्या वाढदिवसाला खूप छानशी अशी गर्दी होती. ही गर्दी म्हणजे त्यांच्यावर जे प्रेम करणारे लोक आहेत ते खरंच मनापासून आज त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. सकाळी आणि आज त्यांनी आज पाहिलं की नेत्र नेत्र तपासणी शिबिर, त्यामध्ये त्यांनी मोफत चष्मे वाटप, एक असं सामाजिक कार्य देखील ते खूप छान करतात. आपण पाहिलं की केशवनगरच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांमध्ये त्यांचे चिरंजीव असतील ते असतील खूप आग्रहाने भाग घेतात आणि त्यांना समाजाची राजकारणाची खूप चांगली आवड आहे. पुन्हा एकदा त्यांच्या हातून असे चांगलं कार्य घडो मी अशी ईश्वरचरणी प्रार्थना केलो. पुन्हा एकदा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व उपस्थित आपल्या सर्व जे जे माझे सहकारी आलेले आहेत त्यांच्या वतीनं या ठिकाणी सोमनाथजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे झुंजार नेतृत्व केशवनगरमध्ये ज्यांनी लक्ष्मी केबल नेटवर्कच्या माध्यमातून असेल, एक ज्या पद्धतीने केबलचं जाळं पसरतं त्या पद्धतीने एक नात्यांचं जाळं त्यांनी या केशवनगर भागामध्ये पसरवलं आणि त्यांच्या त्यांनी मैत्री पेरली आणि त्या त्याचमुळे आज आपण पाहतो की संपूर्ण केशवनगर असेल, मांजरी भागामध्ये असेल, अत्यंत चांगले जिव्हाळ्याचे संबंध सोमनाथ भाऊ गायकवाड यांनी या माध्यमातून केलेले. त्यांचे चिरंजीव गिरीश भाऊ असतील, हे सुद्धा पक्षाचं नेटाने काम पुढे नेत आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने काम या परिसरामध्ये त्यांचं आहे. मी माझ्या जाधव कुटुंबाच्या वतीने तसेच धम्मदायक बुद्धविहार केशवनगर पंचशील बुद्धविहार मांजरी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष पुणे शहराच्या वतीने आणि शहराध्यक्ष माजी महापौर प्रशांतदादा जगताप यांच्या वतीने मी सोमनाथ भाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या लाख लाख अशा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांना उत्तम आरोग्य लाभो, धनसंपदा लाभो आणि त्यांच्या इच्छा आकांक्षा चंद्राप्रमाणे, पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होत अशा सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
अखिल केशवनगर मुंढवा शिवसेना नवरात्र महोत्सव तसेच लक्ष्मी नेटवर्क उद्योग समूहाचे सर्वेसर्वा यांना मनापासून आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. मी माझ्या वतीने, माने कुटुंबियाच्या वतीने तसेच चौतीस गाव विकास कमिटीच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
तसेच इथं जमलेल्या सर्व सोमनाथ दादा गायकवाडांना यांच्यावर प्रेम करणारे सर्व बंधू माता भगिनींनो, आपण सर्वजण इथं आलात वेळात वेळ काढून, त्याबद्दल मी पहिलं आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. कारण की सोमनाथ काका हे आमच्या पक्षाचे उमेदवार आहेत आणि मागाशी राहुल दादा जे म्हटले की शिवसेना ही दरवेळीस डावलते, असं काय होत नाही. या वर्षी शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे की सोमनाथ काकांनाच तिकीट मिळणार शिवसेनेचं. ज्यावेळेस ही सोडत होईल, भविष्यात काय होईल कोणाला माहित नाही, पण एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून कोण कधी कुठे कुठे आम्हाला माहित नाही. आम्ही शंभर टक्के मशाल चिन्ह जो पण उमेदवार हातात घेऊन उभा राहतो त्याच्या मागे उभा राहतो. सोमनाथ काकांचं एक अजून एक चांगलं गुडलक आहे की त्यांच्या मागं त्यांचा मुलगा गिरीश दादा गायकवाड हा एका चांगल्या, म्हणजे बऱ्याचदा मुलाच्या मागं वडील असतात, पण परत असं बघायला मिळतंय की वडिलांच्या मागं एक मुलगा चांगल्या प्रकारे भिंत म्हणून उभा आहे. गिरीशचं भरपूर असं पुणे शहरात काम आहे. पुणे शहरात बरेचसे मोठे पदाधिकारी गिरीशला ओळखतात, त्यामुळं सोमनाथ काकांना तिकीट हे कन्फर्म मिळणार आहे. इतरांचे काय आहे ते मला माहित नाही. मी शिवसेनेचा केशवनगर शाखा प्रमुख या नात्याने, दिलीप आप्पा व्यवहारे विभाग प्रमुख या नात्याने मी जबाबदारीने सांगतो की सोमनाथ काका तुम्हाला तिकीट शिवसेनेकडून मिळणार आणि आम्ही निष्ठेने तुमचंच काम करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही फिक्स नगरसेवक नगरसेवकच होता.